पावसाळा अजून सुरू व्हायचा आहे, तरी पण भर उन्हात एप्रिल महिन्यामध्ये इतका छान पाऊस पडलाय. आणि आता पाऊस पडून झालाय आणि आम्ही चाललोय थोडंसं फिरायला थंड हवेत. आणि इकडे एक नदी आहे, ती पाहायला माझा भाऊ मला घेऊन चाललाय. शकता किती सुंदर वातावरण झालंय. छान असं मंदिर आहे, खूप जुनं आहे ऍक्च्युली, असं दिसतंय याच्या बघण्यावरून.
इकडे आहे थोडं.
हे असं मंदिर,
शंभू महादेवाचं मंदिर.
तर हे शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि हा आहे नंदी. आणि हे असं मंदिर आहे पुढून व्ह्यू असा आहे. आणि जे आपण मगाशी बघितलं ते बॅक साईडून.
खाली गेलं की नदी.
ओके, आता आम्ही नदी बघायला चाललोय. हे गाव आमचं नाहीये, हे भोगाव वाईमध्ये असलेलं गाव आहे. आणि इथे माझा भाऊ आरोग्य सेवक म्हणून काम करतो.
इकडं शूटिंग पण होतं.
गावाकडे आलं की एवढं फ्रेश आणि छान वाटतं. बस, पुन्हा मुंबईला जाऊच वाटत नाहीये एवढं असं सुंदर दृश्य बघून. तर हिरवी गर्द झाड आहे तिकडे.
इकडून दामानी आहे इकडं.
आत्ता समजलं, माझा भाऊ ज्या नदीच्या इथे येतो, I think इथे स्मशानभूमी आहे. आणि तुम्ही हा आवाज ऐकायला येत असेल तुम्हाला, हा जो आवाज पाण्याचा आहे आणि मातीचा पण सुगंध एवढा मस्त येतोय. वाव, छोटस मंदिर आहे इथे अगेन.
माणसं येऊन मेडिटेशन करतात गावात, बारके मुलं शाळेत.
ओके, कशाचं मंदिर आहे हे माहित नाही. हा पाणी चाललंय इकडून असं मस्त आणि ते जाऊन मिळतंय ते नदीला. खूप मस्त व्ह्यू आहे खरं तर.
आता पूर्ण दाखव, असं गोल पूर्ण दाखवतो.
असा व्हिडिओ फोटोज काढलेले आहेत केदारचे आणि तो मला बोलवतोय आता.
इकडे ये.
ऍक्च्युली इथे केतन असता तर मला खूप ओरडला असता की तू काय येतीये इकडे.
हे बंद कर दोन मिनिटं. इकडे बघ कसा व्यवस्थित
मस्त व्ह्यू, एकदम छान.
उदर खाली जरा बाय हे वर घे. आता परत सोडलं का बा पावसामुळे?
पाहून गेले तर केतन दाजी तुला काय बोलते?
काय नाही,
काय नाही, कसं काय
दुसरी पोरगी आहे का तुमच्या अजून एखादी?
दुसरी पोरगी?
दुसरी पोरगी आहे का तुम्हाला एखादी?
हो, खरंच वाहून गेले तर ते दुस
नाही जात भाऊ, मस्त वजनदार आहे.
तमाशा येतो जिथे.
मस्त वाटतंय. हा, घरी जायची वेळ आलेली आहे. तर झाली आहे आमची घरी जायची वेळ, कारण मध्ये मध्ये ढगांचा गडगडाट होत आहे आणि माझा भाऊ मला सोडून गेलेला आहे चक्क. आणि हा खळखळ खळखळ पाण्याचा आवाज मस्त. केदार, मला एवढं छान प्लेसला व्हिजिट करवल्याबद्दल. असं दिसतंय.
दोन मिनिटं मोबाईल बंद कर. दोन घोबडे आहेत.
ओ,
मरत असे असे करतात.
म्हणजे इथे स्कूलची मुलं सगळे मेडिटेशन करायला येतात, right?
असेच येतात ते मॅडम, असेच येतात हा.
Next time next time guys, मी पण माझी योगा मॅट घेऊन येणार आहे आणि मी इथे एकशे आठ सूर्यनमस्कार काढणार म्हणजे काढणारच.
सगळी नाही शाळेतली.
आणि मी आलेली आहे. गाव हे छोटंसंच आहे पण खूप छान गाव आहे आणि सगळं बघून आम्ही घरी चाललोय आता. Okay, tata, bye bye.